नमस्कार, आज आपण एकवीस सात वीसशे चोवीस रोजी सांगोला बाजारामध्ये आलोय. तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. येथे गाई, खिल्लार गाई, बैल, म्हैस, शेळ्या, मेंढ्या, एचएफ गाई, पंढरपुरी, मोरा जातीच्या म्हशींचा बाजार भरतो. त्या बाजारामध्ये त्या परिसरातील व्यापारी वर्ग जास्त असतोय. सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर, माढा, मोहोळ, चडचण परिसरातील. इकडे ड्राय एरिया किंवा माराणा शेती असल्यामुळे जास्तीत जास्त लोकांचा अं, बऱ्यापैकी उपजीविका, उदरनिर्वाह शेती व्यवसाय किंवा जनावरांवर चालतोय. त्याच्यामुळे इकडे व्यापारी वर्ग किंवा गाई, म्हैस, शेळ्या, मेंढ्या, गाय, बैल यांचा व्यापार, उपजीविका जास्त लोकांची चालते. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांचा हा प्रमुख प्रमुख व्यवसाय आहे. पाहू शकता फुल मापाची लांब उचपुरी लांबलचक कालवड. मामा, कोणाची कालवड आहे? कालवड कोणाची?
कालवड आहे.
लंपी झालेला आहे का कालवडीला? पण कुठल्या वळूची? मोठ्या मापाची कालवड आहे.
हा, मोठ्या मापाचं.
हा, मोठं माप आहे. पाहू शकता मोठ्या मापाचा बडाव बैल. किती दाताचा आहे? जुळला आहे. कुठल्या कुठल्या बाजारात असते तुमची दावण? सांगोला बाजार.
सांगोल सांगोलच बाजार.
काय नाव?
रेवप्पा
आडनाव?
म्हणजे तुकाराम शेजाळ आहे.
गाव?
तेलगाव, भीमा तेलगाव, दक्षिण सोलापूर जिल्हा सोलापूर.
दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात एकोणसत्तर त्र्याण्णव झिरो सात एकोणसत्तर डबल झिरो अठ्ठावीस.
त्र्याण्णव झिरो सात एकोणसत्तर डबल झिरो अठ्ठावीस. किती किंमत सांगितली ह्या मोठ्या मापाच्या बैलाची?
सत्तर हजार.
सत्तर हजार. पाहू शकता काजळी खिल्लार मोठ्या मापाचे सत्तर हजार किंमत सांगितलेले. शेतीच्या मापात बैल आहे, मोठ्या मापाचे ताकदीचे. ज्यांना कुणाला हवे असतील त्यांनी मालकाशी संपर्क करा. पाहू शकता मोठ्या मापाचे खिल्लार खोंड. हा वय काय आहे याचं?
वय तीन तीन वर्ष.
तीन तीन वर्ष. कुठल्या वळूचा खोंड आहे हा?
बोलू आता काय साधी देश वाटाय.
फुल माप आहे, मोठ्या मापाचे आहेत म्हणून विचारलं मामा.
पलटून काय बोलत असं, आम्हाला काय चालतंय का, आम्हाला काय चालत नाही असं म्हणून
म्हणलं सत्तावीस केवढ्याला देतो बोल की.
ते काय करणार?
तुमचे आहेत का?
तुम्हाला आता केवढ्याला चालतंय सांगा.
काय म्हटलं आता तुला बोल बोल हे कमीच बैल घेतला
लोक व्यापार केवढ्याला चालतंय? लोक व्यापार केवढ्याला चालतंय?
पाहू शकता फुल मोठ्या मापाचे खोंड आहेत. चेहऱ्याला लहान, मान लांब, पायाला मजबूत. पाहू शकता
जाऊ दे, हे कमीच घेत तर घे जाऊ आता. देवीला हा धक्का लावत नाही मी गावी मग बघ.
नक्याला मजबूत.
तर आम्ही तुम्हाला काय बोलतोय?
हा, जावा.
मामा तुमचे आहेत का खोंड? नाव सांगा.
व्हिडिओ व्हिडिओ तुमचा का नको,
पप्पू शिंदे कोरोची, हातकणंगले तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
कोल्हापूर.
तुमचा का नको?
एवढ्या लांबून आला?
हो.
तिकडे मोठा बाजार नाही?
नाही, बाजार आम्हाला आहे की वडगाव,
अहो मागून जायचं व्यापार ना. हो हो
वडगाव. कोणत्या कोणत्या बाजारात असते धावून तुमची?
बरं आता काय करताय बाप्पू?
वडगाव, मिरज, रायबाग.
ए बाप्पू जाऊ दे काय
बोललोय तुम्हाला. ए पप्पू काय झाले? हे थांबा आम्हाला.
मिरजेला कोणवारी बाजार भरतोय?
बुधवार, बुधवार,
रायगाव, रायबागला गुरुवार.
गुरुवार,
आणि ह्याला
वडगाव सोमवार,
वडगाव. कोणतं वडगाव?
पेठ वडगाव,
पेठ वडगाव.
हातकणंगले तालुका.
हम्म, हातकणंगले. याचं काय सांगितलं या खोंडाचं?
एकाचं पंचावन्न,
ह्या अलीकडच्याच पंचावन्न आणि त्या पुढच्याच
याला कळालं नाही ह्या गाड्याला बसायला बी कळेना.
त्याचं पंचावन्न.
त्याचं पंचावन्न.
काय झाले? अहो बोललोय की, सगळं बोललोय की.
किती येईल वासर
कुठल्या वळूचे खोंड आहेत?
मिरज, मिरज, मिरज.
मिरजेची जा की मरता आता बोललोय पण जा आता बोलत बसायला नको, जा
अहो नाही हो,
पाहू शकता मोठ्या मापाचे खोंड आहेत.
जा आता छान नाही का?
हातकणंगले तालुका, जिल्हा कोल्हापूर. एवढ्या लांबून खोंड विक्रीसाठी इकडे येतात. हे व्यापारी आहेत. हे पेठ वडगाव, मिरज, रायबाग इकडच्या बाजारामध्ये असतात. ज्यांना कुणाला हवे असतील मालकांनी मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क करा. मोठ्या मापाचा काजळी खिल्लार वळू पाहू शकता, एकदम मोठं माप ही पाहू शकता. ह्या बैलाचा सौदा चालू आहे. ही लाईन ह्या मालकांची आहे, काजळी खिल्लार. मालक त्याचे काय सांगितले मोठ्याचे?
एकावन्नला नेला, शिवाकडा सांगितलाय ना तुम्हाला.
त्या मोठ्याचे काय सांगितले? नव्वद हजार रुपये. या मोठ्याचे नव्वद हजार सांगतायत. याच सौदा चालू आहे. मालक एकावन्न ला घेऊन जावं म्हणतायत. समोरचे मालक थोडंफार इकडे तिकडे मागतायत.
नसेल तर तुमच्यासाठी नाही जाऊ, आपल्या माणसाला द्यायचं आहे म्हणून बैल. नाही मग मग माझा तोटा होतो.
मालक नाव सांगा.
माऊली वाघमोडे चिंचोली.
गाव चिंचोली, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगता?
एका
मोबाईल नंबर सांगता?
नाही हो, एखादा जाऊ दे आपल्या माणसाला.
हा पन्नास हजार रुपयाला दिलेला आहे,
ए रे ते पळवून दाखवू नको, येऊ दे. हा काय दाखव आपल्या माणसापाशी.
पाहू शकता.
हो राहू दे बा. पण मी मारका बैल आमच्या
हा पंचावन्न हजाराला दिलेला आहे आता.
काम
तुम्ही पाहू शकता कसं आहे माप.
मग मग काय करा, मग पंचेचाळीस द्या. मग मला राव एवढं जीव तोडून आपल्या माणसाला म्हटल्यावर
मालक मोबाईल नंबर सांगा.
आता बोलायचं एक शब्द बोलायचं. तुमच्यासाठी हजार पन्नास लाख घेतला म्हणा, तुषारला घेतला माझा कमी द्या.
बैलाच गुण लय छान आहे.
मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी झिरो सात पंच्याण्णव सत्याहत्तर सत्तावीस
हा ऐंशी झिरो सात पंच्याहत्तर.
पंच्याण्णव सत्याहत्तर.
मालकांनी मोबाईल नंबर दिलेला आहे.
बरोबर, चला मग घेऊनच जावा. काय
कोणत्या कोणत्या बाजारात दावण असते तुमची?
पाचशे द्या, हजार द्या, पाचशे
हो मालक,
जावा या या या. हा अशाच बांधा मुलांना जाऊ द्या आम्हाला बांधा.
कोणत्या कोणत्या बाजारात दावण असते?
ऐंशी झिरो सात.
कोणत्या कोणत्या बाजारात दावण असते?
आम्ही चिन सांगोला तेवढा बाजार करतो.
सांगोलचा बाजार तेवढा पाहू शकता. त्या मालकांचे दावण मोठे. अखेर फायनल ह्याचं एकोणपन्नास हजाराला सौदा झालेला आहे.
हा मग एवढा बैल न्यायचा असेल तर एवढा बैल करा.
ही त्या मालकांची दावण आहे, त्यांनी मोबाईल नंबर ही दिलेला आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांच्याशी संपर्क करा. तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे खोंड गाई आहे, परंतु लोकांचं काय लहरी काम झालेलं आहे. युट्यूबर्स म्हणजे चेष्टेचा विषय केलेला आहे त्यांनी, सहकार्याची भावना नाही, व्यवस्थित माहिती देत नाही, चेष्टा केल्यासारखं करतायत, उडवा उडवीची उत्तर देतात. मालक एक असतोय, दुसराच नाव पत्ता सांगतो. ही अशी परिस्थिती झालेली आहे. मालक हे तुमचं आहे का कोण?
चॅनल चॅनल
लोक युट्यूब चॅनलवाल्या चेहऱ्याकडे बघते ती. माल युट्यूब चॅनलवाल्याच्या चेहऱ्यावरनं त्याची काय जात ठरवली जाते किंवा त्याच्या कपड्यावरनं त्याची जात ठरवली जाते, कुठल्या भागातला असेल, मग त्याला बोलायचं का नाही, सहकार्य करायचं का नाही हे ठरवलं जाते.
युट्यूब चॅनल आहे.
ही अशी परिस्थिती मला जाणवली इथं सांगोला बाजारामध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी मुलाखत घ्यायला गेल्यावर जाणवलं मला की लोक असहकार्याची भावना दाखवतात, उडवा उडवीची उत्तर देतात. मालक कोणाचा खोंड आहे हा? हा तुमचा आहे का?
ನೀನು ನಿಂತು ತೊಳದ ಅಲ್ಲಿ ಬರುವಾಗಿಲ್ಲ ಆಗ ನೋಡ್ತೇನೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದೀನಿ.
कुठे?
ಇರ್ಲಿ ಅಣ್ಣ ನೋಡ್ತೇನೆ ಅಂತ
हा खोंड बघू शकताय. कपिला क्रॉस मोर कान आहे. कुठल्या वळूची पैदास आहे?
आपण बाहेर गावून आणलाय, त्यामुळे ते पैदास काय माहित नाही.
कुठून घेतलेला?
कराड बाजार आणला.
कराड बाजारावरून आणला. किती वय काय ह्याच?
म्हणजे वर्ष झाले गेला.
वर्षाचा आहे.
हा,
किती किंमत सांगताय आता तुम्ही?
पस्तीस हजार सांगतो.
पस्तीस हजार सांगता. नाव सांगा तुमचं.
सागर मेटकरी,
सागर मेटकरी. गाव?
लक्ष्मी देवी, तालुका मंगळवेढा.
अपसुंदे,
तालुका मंगळवेढा, लक्ष्मी देवडी गाव.
लक्ष्मीदेवीगडे, तालुका मंगळवेढा. मोबाईल नंबर सांगा.
सत्तर तीस अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशी अठ्ठावीस.
ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. ही काजळी खिल्लार एक चांगली जवार खिल्लार मधून गाय आहे. जवार खिल्लार मधून आहे. चांगल्या खाणीतून वाटते, चेहऱ्याला चांगले, शिंगाला, कातणीला, कलरला. मामा तुमचे आहे का? किती वेळ त्याला गाब आहे?
हा तिसरा आहे.
तिसऱ्या त्याला गाब आहे. कुठल्या वळूकडून गाब आहे?
आपल्या कैलास लेंगरे.
कैलास लेंगरे. गाव?
गाव रड्डे. आपले गाव सिद्धनी केलंय, बैल आहे रड्ड्याचं.
रड्डे. रड्ड्याचा.
हो.
किती महिन्याची गाब आहे आता?
आता संपले आठ दिवसात तुझं बैल आहे.
आठ दिवसात होईल.
आठ दिवसात येईल.
दूध देते?
होय.
किती देते?
म्हणजे आता वासरू पाजून सकाळी एक लिटर, संध्याकाळी एक लिटर.
सकाळी एक लिटर, संध्याकाळी एक लिटर.
हा, हो आहे.
शांत आहे?
हो, शांत.
कासात हात घालून देते?
हो, ओके. नवीन जागा असल्यामुळे का नाही ते काही
पाहू शकता. हा, सकाळी एक संध्याकाळी एक लिटर दहा दूध देते म्हणतात मालक. आणि कैलास लेंगरे रड्डे यांच्या काय कोसा खिल्लार आहे का पांढरा वळ आहे?
आहे आपल्या बैला हो, आपला कोसा खिल्लार आहे. हाय फोटो आपल्या बै- बैला बैलाचा फोटो
कोसा खिल्लार आहे असं आहे. आहे का फोटो मोबाईल मध्ये?
हाय.
दाखवा बरं. तुमचं नाव सांगा.
रामण्णा वैरू कोरे.
गाव?
सिद्धनी केली.
सिद्धनेकेरी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मंगळवेढा. बोला.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट एकोणसाठ झिरो झिरो एक.
सत्त्याण्णव त्रेसष्ट एकोणसाठ झिरो सात झिरो सात झिरो एक.
किती किंमत सांगितली?
गाईला सांगितले पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. कितीपर्यंत मागणी झाली?
मागणी मागणी पंचवीस पत्र मागणी.
असं आहे. कितीपर्यंत सोडायची म्हणताय?
एक आलं तर अजून एक चार पाच हजार कमी करून द्यावं म्हणून विचार.
असं आहे, चालतंय. फोटो दावा बरं ते वळूचा. गायला क्रॉस केलेल्या वळूचा फोटो दाखवतायत आपल्याला. गाई पाहू शकता. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा.